सर्व वारकरी बांधव भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो आज महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीच एक भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आपण पाहतोय पंढरपूर मध्ये देखील लाखो वारकरी आज पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले आपण पाहतोय त्याचबरोबर सकाळी मुंबईमध्ये वडाळा प्रति पंढरपूर इथंही देखील हजारो लाखो पांडुरंगाचे वारकरी दर्शनाला आले आणि आज इथं एक आगळा वेगळा वारीचा उपक्रम आयोजित केला बिर्ला स्कूल बिर्ला शाळेने आणि बिर्ला कॉलेज आणि बिर्ला मंदिर, मंदिर सेंचुरी रेवान कंपनीच्या माध्यमातून चितलांगे सर आणि नरेश चंद्र यांच्या सर्व सहकार्याने आयोजित ज्ञानदिंडी या ज्ञानदिंडीमध्ये वारकरी म्हणून आज विद्यार्थी ही ज्ञानाची दिंडी या ठिकाणी पुढे नेता आहेत हे विद्यार्थी उद्या आपल्या देशाचं भविष्य आहे आणि खऱ्या अर्थाने हा ज्ञानसागर या ठिकाणी आपण पाहतोय ज्ञानाचा सागर आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने हा उपक्रम अतिशय आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आयोजित केला जातो त्याला मला देखील सहभागी होता आलं मी सगळ्या वारकऱ्यांना आणि या ज्ञान दिंडी मध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो पांडुरंगाला एवढंच साकडं घालतो या महाराष्ट्रातला बळीराजा शेतकरी सुखी होऊ दे चांगला पाऊस होऊ दे पाऊसात पडतोय चांगलं पीक येऊ दे बळीराजाला सुखी होऊ दे आणि माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ शेतकरी वारकरी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस होते हेच पांडुरंगाच्या प्रार्थना करतो पुन्हा एकदा मी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा सर्व पंढरपूरला देखील जाऊन आलो नियोजन आणि व्यवस्था पाहून आलो एकदा व्ही आय पी दर्शन बंद केल्यामुळे सोळा वा सतरा तास वारकऱ्यांना दर्शन घ्यायला लागत होते त्याचा पाच तासामध्ये चार तासामध्ये दर्शन होत आहे वारकरी खूप खुश आहेत मी देखील पांड पांडुरंगाचं दर्शन जे घेतलं ते रांग न थांबवता दर्शन घेतलं आणि सर्व नियमांच आमचे सर्व लोक पालन करत आहेत खरं म्हणजे इथला व्ही आय पी हा वारकरी आहे त्यामुळे वारकऱ्याला प्राधान्य देण्याचं काम त्या ठिकाणी मंदिर समिती आणि महाराष्ट्र सरकार करत आहे मी खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो कडू बोल वृत्तवाहिनी सत्याचा कडवट आवाज